नमस्ते.
हा नमस्कार साहेब.
नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नायकराव पंडित काटकर, राहणार खपेरे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हां, जिल्हा कोल्हापूर. आपली जी आता झेंडूची व्हरायटी बघतोय सर, झेंडूची व्हरायटी कुठली हो?
ही कलकत्ता व्हरायटी आहे.
कलकत्ता.
कलकत्ता.
लागण करून किती दिवस झाले याला?
ही 2 महिने झाले की लावून करून येईल.
2 महिने झाले.
2 महिने झाले.
असं सरीतलं अंतर किती आहे असं?
सरचं अंतर हे असं 5 फूट आहे.
5 फूट आहे.
5 फूट.
आणि रोपातलं अंतर?
रोपाचं अंतर 1.5 फूट आहे.
1.5 फूट आहे. म्हणजे 1.5 बाय 5 वर लागण केली आपण, आहे का नाही?
1.5 बाय 5 वर.
आणि 2 महिने झाले लागण करून.
2 महिने झाले लागून.
2 महिने. त्यातलं जर साहेब आपण रोपातलं अंतर बघायला गेलो, आहे का नाही, रोपात कुठे गॅप दिसतोय का आपल्याला?
गॅप नाही दिसत कुठला.
नाही.
नाही नाही.
आणि एका रोपाचं फुटवे जर मोजून दाखवा बरं मला.
फोटो आता मापायचा काय अहो मापायचं काय अहो येत नाही मापायला.
बघा तर बघा जरा, जरा प्रयत्न करा जरा, ट्रायल घ्या जरा.
आणि काय फोटो आता काय बघा, हे 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे बारकं फोटो काय सोडायचं.
हां,
एका डापीला 9 फोटो आता आहेत.
एका ढाप्या, असे ढापे किती आहेत खाली?
डाप्या तर काय बोलायसारखं नाही.
ढाप्या म्हणून मोजता येत नाही त्या.
डाप्या मोजायसारखं नाही यार.
येईल का?
नाही नाही, डाप्या किती आहेत बघा तरी.
हा,
डाप्या जास्त डाप्या आणि काय मोजायसारखं नाही.
एका मापे टोटल 25
म्हणजे एका रोपाच्या ढाप्या सुद्धा मोजणं आणि त्याची फुटवे तर लय लांब राहिली,
नाही नाही, एवढं जास्त आहे डाप्या. बारकं फोटो सोडून द्या, मोठ्या डाप्या मापाय जास्त आहेत, मोजा येत नाही, एवढं जास्त आहेत ते.
मोठं सुद्धा मोजायला येत नाही, जास्त आहेत.
होय.
बरं बरं, ह्याची उंची जर बघायला गेलं साहेब, उंची किती आहे ह्याची आता?
आता उंची साहेब काय आलंय, हे 1.5 फूट 1 फूट हे खाली सरत होतं. हे सरत लावून केलं ते.
सरीत लागण केली होती. बर, हां
लावून केलं तर हे भरणी केली याची, त्यामुळे 1 फूट खाली तर मुजलंय जमिनीत हे झाड.
हां, एवढं खाली गेले.
हा, एक झाड 1 फूट बुजलंय जमिनीत.
बर बर,
आणि जमिनीपासून उंच आता हे 2 फूट आहे. 2 फूट म्हणजे 3 फूट झाडं झालं ते.
म्हणजे टोटल किती झाली?
हे 3 फूट उंची झाली झाडाची.
उंची झाली.
3 फूट झाडाची.
आणि असा विस्तार जर बघायला, विस्तार किती झाला जरा दाखवा साहेब.
अहो विस्तार आहे बघ की हे कवळ्यात मावत नाही तर विस्तार असा येऊ नाही गेला तिकडे, गेलं नाही अहो गेलं जाणार नाही तिकडे, एवढं पडते तिकडे.
हे तुमचा हात अजून तिथे गेलाय का खाली? टेकलाय का? घाला बसवा बरं, जातच येत नाही, पडते. म्हणजे अंदाज किती असेल विस्तार?
असंही असतात 4 फूट असणार की अंतर.
4 फूट.
होय.
म्हणजे असा विस्तार एवढा एवढा कमी दिवसात होऊ शकतो का हो साहेब?
नाही नाही, एवढा दिवसात कसं कमी होईल? कमी
आपल्या भागातील तुम्ही फुलशेती बघितली असेल, फिरला असाल, आहे का नाही?
बघितलं बघितलं की 2 महिन्यापूर्वीची आहे.
आणि आपली लागण किती तारखेची आहे?
थंडीत पूर्ण थंडीत गावला आहे पुलार येऊ पूर्ण पूर्ण थंडीत.
म्हणजे पूर्ण थंडीत लागण केली आहे का नाही?
अजून
थंडीमध्ये साहेब विस्तार होतो, जास्त होतो का कमी होतो?
विस्तार कमी थंडीत हो, कमी होतोय.
कमी होतो, आहे का नाही? आपला जर प्लॉट बघायला गेलो साहेब तर सगळीकडे एकसारखा आहे,
आता बघा झेंडू साईज कशी बघा आणि हे कसं आहे बघा की
फुलाची साईज पण जबरदस्त आहे.
एवढं थंडीत असून सुद्धा करपा नाही कुठं कुठं करपा नाही आणि त्याची
जबरदस्त. करपा नाही बघा,
हां,
वाढ तर कुठं थांबले नाही.
तोडतोड बिडतोड काय दिसते बघा, असं उडतील का बघा.
हो कसा हो का तुम्ही हात फिरवत आहे, एक तर कुठं बाबा तुडतुडा उडतोय का कुठं काय आहे, आणि पानावर कुठलं आपण नाग आहे, कुठला करपा आहे,
हे बघा काय पाखरू कुठं उडते बघा, काय असलं काय तसलं काय नाही आहे,
नाग आहे काय नाही, थ्रिप्स नाग आहे काय.
कुठला रोगाची समस्या किती दिवस?
तसलं काय नाही बघा.
नाही, एक दिवस आड फवार मारताय काय?
नाही नाही, एक दिवस कुठला हो, एक फवारणी नुसती केली याला, एक फवारणी नुसती केली अहो, एक फवारणी नुसती केली याला.
हां, काय म्हटला? 2 महिन्यात एक फवारणी
ते नाही नाही अहो, सांगायचं काय आहे, खरं आहे ते सांगाल तुम्हाला.
म्हणजे आम्ही आलोय म्हणून सांगताय का? हां,
एकच एकच झाले.
एकच फवारणी झाली याला, एकच फवारणी केली आहे.
एकच फवारणी झाली, हे शक्य नाही, आम्हाला नाही पटत हे खरं.
ते पण पोषणाचे झाले.
अहो पटत नाही
अहो शेतकरी साहेब, आता सरासरी शेतकऱ्यांची अवस्था काय आहे सांगतो तुम्हाला.
अहो, हे कसं झालंय,
काय नाही झालं तर 4 दिवसात एकदा फवारणी मारत्यातच.
नाही नाही नाही. आता हे तुम्हाला का नाही बोध लागतो म्हणून उकरू लागतो बाई.
हां
हो बोधाची नुसती कंडिशन बघा ही, हे बघा ही, हे भरणी केली आहे का नाही तुम्हाला ओळखलं असतं.
हां हां,
हे बघा ही, हे काही भरणी, ही मुळकड बाई,
किती
हे काय आहे?
ही मुळकड बाई, हे बघा ही, हे बघा ही मुळकड बाई कशी फुटल्या ती
जेसीबी आहे का हातात? काय एवढे एवढे
मुळ्या मुळ्या बघा सर.
पांढऱ्या मळ्या
मुळ्या बाई खाली पांढरी आहे. हे बघा ही, काय मुळ्या बाई, हे मुळ्या बाई.
ओके ओके, मुळे सहजच तुम्ही उकारताय.
होय
किती फूट खाली गेले बघा ही मुळी बघा,
होय, पांढऱ्या मळ्या.
होय.
पांढऱ्या मुळे संख्या जाळं बघा किती.
आता खाली बघा, अजून खाली निघते, खाली अजून खाली आहे बाई.
ओके, अजून जाऊ दे खाली बरं, किती खाली जाते बघा, किती जाते बघा. ओके, जेवढं उकरेल तेवढं सहजासहजी खाली
हे बघा हे खाली आता, हे बघा
अहो ते फुट
जाते.
हे बघा हे बघा हे बघा आहे काय, हे बघा.
1.5 फूट गेले खाली.
तुमच्या हाताला त्रास होत नाही का साहेब एवढं पुकारताना?
हाताला त्रास होतोय, हाताला त्रास उकडला असं काय.
हा, किती किती खोल गेला तुम्ही?
आता बघा की बापा की तुम्ही आता हे बघा की, हे बघा
बघू बघू सर तुम्ही उकरा. हो काय, अजून अजून आणताय इकडे बाहेर आहे का? म्हणजे जेसीबीचं काम सगळं तुम्हीच करायला लागलाय. हा,
होय आम्हीच करालोय.
एकदम भुसभुशीत झाले.
जमीन एवढी अशी अगोदर भुसभुशीत होती का हो?
आता ढेकूळ आहे का बघा, हे असं जमीन बघा
आणि एवढं एवढं खडखड
फडफडीत.
फरफडत आहे का बघा.
जमीन पहिली खराब होती एकदम.
म्हणजे राम सर काय म्हणतात, ह्याला पोषण योग्य दिलं तर पाण्याची जास्त गरज, म्हणजे ह्याला जर पाणी जास्त दिलं असतं काय झालं असतं हो?
नाही नाही नाही,
चिक्कू झालं.
पाणी जास्त चिखल झाला असता की.
चिखल झाला असता, रबडी झाली असती. आता माती आणि जर मला असं वर करून दाखवा साहेब.
होय हे माती, हे बघा की काही माती बघा, हे आता काय ढेकूळ आहे का काय आहे?
हा ओके, जरा वास बघा बरं साहेब, त्या माती जरा वास बघा बरं, माती जरा वास घेऊन सांगा बरं
हे बघा हे बघा
स्मेल येतो
मासे वास येते बघा की,
कसं आहे ते.
झेंडूचा वास यायला सर.
हा, मातीला
मातीला झेंडूचा वास यायला लागलाय.
बघा की आता कसं आहे.
म्हणजे मातीला सुद्धा सुगंध आलेला आहे.
बघा तुम्ही,
चव्हाण साहेब काय वाटते हो?
होय होय, झेंडूचा वास येतोय सर.
येते ना? ह्या रानात अगोदर साहेब काय होतो?
आधी आधी पावटा होता, पावटा होता, ते पावट्यात घाल्या हे 20 गुंठ आहे की, 20-22 गुंठ आहे पावटा होता.
बर, किती किती गुंठ क्षेत्र आहे आपलं, आहे की नाही? सगळ्या 20 गुंठ्यात सगळा पावटा होता.
हे
तुम्ही पावट्यात विक्रमी उत्पादन काढलं आहे की नाही?
कुठलंही क्रीम काढल्या हो, त्याला निमॅटो झालता, निमॅटो झाल्यामुळे त्याला काय नाही पुढं उत्पन्न काय निघना निघना.
हां हां, निघा ना.
मग ते लोक
बर, तो पावटा पण वैदिकवर केला होता का?
नाही नाही वैदिकवर नाही, ते रासायनिकवर केलं ते, रासायनिक केलं.
हां, रासायनिक केला होता. बरं, निमॅटोड केवढ्या होत्या गाठी?
असं गाठी एवढ्या अशा गाठी होत्या होत्या, एवढ्या अशा गाठी त्याला होत्या.
केवढा म्हणताय? एवढ्या मोठ्या?
होय गाठी होत्या, गाठी होत्यामुळे लोकांनी मला सांगितलं की असं असं झेंडू केल्यानंतर निमॅटो कमी येतं आणि निमॅटो कमी यायला झेंडूच्यावर काय पर्याय नाही म्हणजे.
बर, मग बर बर, हां, आणि बर बर, हां,
मग आम्ही त्यामुळे झेंडू लावून गाडप करायचे ह्यात,
म्हणजे हा झेंडू आपण गाडायसाठी केला होता.
गाडासाठीच गेला झेंडू ह्यो.
बर बर
मग साहेब गाठ पडले ते, पवार साहेब गाठ पडल्यावर मला म्हटलं असं असं वैद्यकीय 2 तिकीट टाकून बघा, म्हणजे पिशव्या टाकून बघा म्हटले, वैद्यकीय बेसल डोसी टाकून बघा म्हण.
बर, पवारसाहेब गाठ पडले. वैदिकचं बेसोल घातला. कधी घातला हो?
काय टाकलाय तर चार म्हणजे 2 टिके टाकले म्हणायचे.
म्हणजे लागण केल्यावर
होय, लावून नाही, लावून केल्यानंतर एक 4 वर्षांनी 8 वर्षांनी टाकले.
टाकला.
होय.
बर, मग हे बेसल डोस घातल्यावर काय बदल जाणवला आपल्याला?
तर झालं, तुम्ही आता बघा की तुमच्या डोळ्याने तर तुम्ही बघा की हे काय असं एवढीच भुसभुशीत नव्हती, कटिंग होती जमीन हो पहिली, कडक एकदम.
जमीन अशी भुसभुशीत होती का हो अगोदर? कडक आली होती. निमॅटोडमुळे जमीन कडक आली होती.
अहो आता मी माळवं करतोय, मी आता 10 वर्षाला माळवं करतोय.
बर, हां.
एवढी जमीन अशी भुसभुशीत असं एवढा प्रकार काय एवढी नव्हती झाली कधी.
कधीच बघितलं नाही. नाही, मग ही एका बेसल डोसमध्ये कसं काय शक्य झालं हो?
नाही नाही, कधी कधी. तर तुमचं ते वैदिकमध्ये एवढी ताकदच आहे होती, म्हणजे रानाचा पोस.
काय सांगताय, एवढी ताकद आहे?
आता एक तुम्ही आता उकरून तुम्हाला दावले, तुम्हाला आता पटलं का नाही बघा की. तुम्हाला आता उकरून तुम्ही दावलेच नव्हतं, हाताने दावले उकरून मी.
बरोबर आहे.
ते कुदळे घेतले का काय घेतले तुम्ही हातात?
कुदळीन सुद्धा एवढं होत नाही अगोदर.
हे आता कुदळीनं कुठलं होतं या?
कुदळीन तर होत होतं का एवढं? हां
तुम्ही आता म्हणशील जरा हे बघा, हे हिताने उकरलं तर कळू काय माहिती बाई.
हा, सहजच सहजच.
हे बघा, हे काय बाई, हे असं म्हणजे कुठं बी असं उकरलं तर असं निघणार, म्हणजे असं
तुमच्या अहो साहेब, रासायनिकच्या रानात जर तुम्ही असं उकरायला गेला का नाही, तुमचं नख सोलून निघते साहेब, नख
हो का असं?
हं.
नख. तुमचं नख दाखवा, तुमच्या बोटाला काय त्रास झाला का जरा दाखवा.
हे बघा, हे हाताला माती असले बघा की,
अहो, मुळी बघा,
मुळे बघा, मुळे
काय मुळी कशी किती हो, किती लांब आहे मुळी,
ते सांगायला बघा की मुळे.
हे खाली खाली मुळे खाली खाली.
एवढी जबरदस्त जर मुळी असेल, खालची मुळी 1 फुटाच्या खालची मुळी हो भाई, म्हणजे 1 फुटाच्या खाली सुद्धा कार्यक्षम मुळी चालू आहे, चालू आहे.
आहे आहे.
होय, चालू आहे.
असं कधी तुम्हाला मुळी बघायला मिळाली का हो सर?
कधी नाही एवढं असं एवढे हातानं कधी उकरतोय आम्ही, बघतोय कशाला मुळे एवढे उकरून हे हाताने निघते म्हणतात तर बघितलं आम्ही.
हा हा, आणि आधी
तुम्ही आज बी असले पहिल्यांदा आम्ही आलो.
एवढं हाताने कधी उकरतोय, कुदळीने उकरत नव्हतं आणि हातानं उकरतोय आपण आता म्हणल्यावर एका बेसल डोसमुळे एवढं शेकी झाले आता यांनी, शेकी होते नाही झाले असं.
हा त्यात हाताने उकरायला लागले फक्त एका बेसल डोसमध्ये एवढं शक्य होते झालं या.
हं.
बर, आपण जे अगोदर जी शेती करत होता साहेब, त्यातला आणि ह्यातला खर्चाचा तफावत काय आहे?
होय, खर्चाचा टप्पा 50% झाला, 50% कमीच आहे पाहिजे.
कमी झालाय.
होय
आता हे जो प्लॉट आपण केला होता झेंडा आहे का नाही, ह्यो गाडायसाठी केला होता, म्हणजे निमॅटोड कमी करायसाठी.
होय होय, झेंडू गार्डन निमॅटो करायचं कमी करायचं.
आता तुमची मानसिकता काय काय वाटते तुम्हाला आता?
आता अहो दर गेला तर 50-60 रुपये दर चालू आहे.
बर, सकाळी आपण आज तोडा केला आहे का नाही?
काय सकाळीच तोडल्यात आम्ही एक 3 सऱ्या तोडल्या तर 60 किलो माल निघाला.
60 किलो 3 सऱ्यात.
माल 3 सऱ्या, या 13 सऱ्या आहेत या.
टोटल सऱ्या किती आहेत आपल्या? बघा, ह्या जर सऱ्या बघायला गेलो तर टोटल 13 सऱ्या आहेत आपल्या, आहे का नाही?
होय, 13 सऱ्या आहेत,
त्यातल्या फक्त 3 सरीच आपण माल काढलेला आहे. किती माल निघाला हो?
3 सऱ्याचा माल आज 60 किलो माल निघाला बा. 3 आज 40-60 रुपये, 40 रुपये दर आला दर
काय दर लागला? 40 रुपये. 4 सक्क 2400, 2400 रुपये 3 सरीचं आपण उत्पादन घेतलेलं आहे.
24.
होय, 3 सरीचं.
आणि 17 सरीचं किती रुपये होते तो साहेब?
तरी 10,000च्या पुढे जाते.
4 त्रिकून 12, 4 चोक 16, 4 पट झालाय नाही,
म्हणजे बा 16.
होय, 4 पट
म्हणजे 2400 गुणले 4 किती झालं?
24 गुण
25 चौक 100,
100.
100.
म्हणजे 10,000
म्हणजे
10,000च्या वर.
रुपये.
10,000 रुपये एका तोड्याचे आपले होत्या झाले झाले असं धरायला काय गृहीत आहे का?
10,000 एका तोट्याचं झालेच होणार झालं का पुरा झाला तोडा एक आज शेवट झाला, पुरा झाला इकडं.
म्हणजे आता आज तोडतोय म्हणजे हां
आता पण शेवट पुरा झाला एक तोडा झाला म्हणायचं.
झाला, एकच तोडा झाला. बर, म्हणजे एका तोड्याचे आपले 10,000 रुपये होत्यात.
होय, 3-3 सरीनं झाले आता.
असे किती तोडे होतील असं वाटतंय आपल्याला?
10 उतरी का 15-16 तोड होते तरी सर.
हो का, ह्याच एकाच रोपावर आपण एक अंदाज करूया. ह्या तोड्याला आलेले किती फुलं आहेत? आणि हे सगळे बऱ्यापैकी मोठी मोठी फुलं भरपूर आहेत.
मापाची सगळे मोठीच फुलं आहेत बघा ही.
हो का, ही उमलायला लागले, सगळी
भरपूर भरपूर.
होय, ही आहे, ही बारीक कळी चालू आहे, ही मोठी आहे.
स्टेज चालू आहे. ही मीडियम साईज आहे, ही मोठी आहे, ही मीडियम आहे, ही उमलायला लागले, ही अजून यायला लागले, म्हणजे अजून लहान साईज आहे.
होय,
ते एक शौक आहे, चौकीत किती आहेत बघा कळ्या.
कळी पण चालू आहे बघा.
होय, म्हणजे ह्याच्यावर आता काय नाही म्हणता 6 ते 7 स्टेजच्या कळ्या आहेत, आहेत का नाही?
आहेत आहेत तेवढे आहेत तेवढे.
आणि
आणि बारीक फुटवाणी चालूच खाली आहे, खाली फुटवा चालूच आहे बारीक.
फुटवा पण भयानक चालू आहे. आणि पानाला कुठं एक तर कुठं करपा आलाय का हो साहेब?
करपे नाही, परत नागाळी नाही. म्हणजे ह्याच्यावर नागाळी येते सगळे म्हणते मला.
बर, हां, बर,
मी आम्ही काय झेंडू कधी करा नाही, पहिल्यांदा झेंडू केला आहे. लोकांना काय म्हणते नागाळी येणार करपे येणार म्हणतात लोक.
हां.
तर आम्ही काय अजून ह्या उसा अजून कायला बघाय नाही याला.
फवारणीच दिली नाही, एकच दिली वाटतं ती पण 2 महिन्यात एकच दिली.
फवारणी दिली, एकच फवारणी केली, एकच फवारणी केली.
तुम्हाला कोणी शिकवलं असलं एकच फवारणी द्यायला?
हे आहेत ना साहेबांनी सांगितले, म्हणजे फवारणी करा म्हणजे नाही नाही फवारणी करा नाही सांगितलं आहे.
पवार साहेबांनी सांगितलं फवारणी मारायची नाही. हां,
रोगच नाही म्हणजे कशा फवारणी करा सांगा की.
म्हणजे राम सर काय म्हणतात, रोग आल्यावर काम करायचं का रोग यायच्या आधीच काम करायचं?
रोग अहो रोग नाही म्हणजे कशा दिसतच नाही, नाहीच त्याला म्हणजे कशा करणार सांगा की.
दिसतच नाही, रोग हा नाहीच.
असं आहे नाही.
बर,
रोग असतं म्हणजे काय वाटलं नसतं करायला लागलेच नाही.
हां, म्हणजे ह्याच रानात आपण अगोदर पावटा होता आहे का नाही?
रोगच नाही कसं करणार सांगा की. पावटा होता याने, पावटा ह्याच रान होता पावटा.
होता का नाही? ह्याच रानात होता. किती महिने विश्रांती दिली होती आपण?
कुठले विसरून द्यावं, 4 दिवसात हे बोधाव काढलं, बोध हायसं ठेवला तो आणि शरीर घातले ते रोटूनुसार मारला आणि तसं उजरले नसते आणि लगेच झाडाला लावले, पण लगेच लागण केली मार.
हां, बर, लगेच लागण केली. पावट्याला तुम्ही किती दिवसात एकदा फवारणी देत होता अगोदर?
पावटीला 8 दिवसानं 2-2 फवारणी आहे, एक व्हायचीच फवारणी आठवड्यात.
देत होता, तरी सुद्धा तो पावटा सक्सेस झाला का हो?
सक्सेस झाला नाही त्याला, निमेटो वाढला त्यामुळे झालं
नाही झाला. म्हणजे खर्च तर निघाला का त्याचा?
खर्च निघाला नाही.
खर्च नाही निघा त्याला.
बर. आणि आज रोजी त्याच रानात एकही दिवस 4 दिवसात तुम्ही लगेच मशागत करून लगेच लागण केली आणि तेच जमीन जी कडक होती निमॅटोडची जमीन सध्या हाताखाली आलेली आहे.
लगत लगत लावून केली. होय, हाताखाली आले किती 2
किती दिवसात?
2 महिने
महिन्यात, 2 महिन्यात.
2 महिन्यात. असली जादू कुठं बघितली होती का साहेब तुम्ही?
कुठलं काय जादू कधी काय नाही. अहो असं एवढं होणार नाही, ते झाले गोष्ट झाली.
झाली का नाही? ही तुम्ही किती वर्ष झाली शेती करताय?
अहो 10 वर्ष 10-15 वर्ष शेती मी करतोय आणि
शेती करताय.
सगळा भाजीपाला
भाजप
समस्या कधी तुमच्या सुटल्या होत्या का हो कधी?
समस्या सुटलं ते कधी शेतकऱ्याच्या सुटलंच नव्हते, वाढतच निघाल त्या.
वाढत निघाल त्या.
होय, आता जरा बरे वाटला एकदम.
आता काय वाटतंय तुम्हाला?
पवार साहेब कुठनं भेटले, देव साहेब भेटलं सारखं झालं, भेटलं आणि झाले ना चांगले शक्य झाले.
देव म्हणून गाठ पडले. बर, शक्य झालं. तुम्ही त्या गावात
आता हे 2 टन आवरेज झाले, 14 गुंठ रान आहे, 7 गुंठ होय 7 गुंठ रान आहे ते.
7 गुंठ आहे.
हां,
7 गुंठ त्याचा 14 9 झाला आहे, 14 वरणच झाला आहे गुंठ.
म्हणजे गुंठ्याला 2 टन निघालं आणि एकराला किती टन झालं मग ते? 80 टन झालं साहेब.
बघा की आता.
म्हणजे SCT वैदिकनं काय चमत्कार केला?
आणि मी आम्ही स्वतः डोळ्याने बघितले म्हणून तुम्हाला सांगावलं, हे स्वतः बघितले,
बर, तुम्ही डोळ्यानं स्वतः बघितलं, त्यांचा अनुभव बघितला आणि तुम्ही ह्या झेंडावाला लगेच वापरायला चालू केलं, आहे का नाही?
लगड वापरले ते, लगड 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 वापरलं.
म्हणजे त्यांना जे रिझल्ट आला ते रिझल्ट आपल्याला बी आला का हो?
त्याच्या बी जास्त आम्हाला आल्यासं वाटायला आम्हाला आता.
हा
झेंडूला बघा घेतो म्हणजे झेंडू किती वाटतं, फुटवा किती आहे बघा, कळी किती आहे बघा, संख्या किती आहे बघा फुलाची.
हां, बर.
असं आहे नाही.
म्हणजे हे रिझल्ट जे कोण वापरल त्याला प्रत्येकाला रिझल्ट हमखास ठरलेले आहेत,
आणि माती बघा, एक नंबर हे ठरणार, एक 100% काय येणारच त्याला, येणारच, येणारच 100%.
आहे का नाही? जे कोण वापरेल त्याला 100% रिझल्ट आहे आणि ते बी झटपट,
झटपट मग तुम्ही उकरून तुम्हाला धावलेच घेता झटपट
आहे का नाही? 60 दिवसात अगदी जे काय होतं कायापालट झालेलं आहे.
एकदम. होय होय.
बर, तुम्ही SCT वैदिक तुम्हाला माहिती कशी कळाली?
म्हणजे आम्ही काय आले युट्यूबवर बघतो काय आधी, युट्यूबवर बघितल्यानंतर मग आम्हाला आमच्या गावचे नंबर असल्यामुळे का नाही पवारसाहेब त्यांनी गाठ पडल्यावर आम्ही विचारलेच नाही, तुम्ही मला बघा म्हणले तुम्ही वापरून थोडंफार, मग बघूया म्हणतो मग ते आमचं कृष्णाने वापरलं म्हणून सांगितले नाही आमच्या खाली शेताला लगेच.
पवार साहेब. बर. हां. बर. हां. बर.
मग त्यांचा बी बघितला आम्ही ऊस, ते ऊस बी चांगला होता.
हां. बर
त्यानंतर म्हटलं मग आम्ही आपण बी वापरूया म्हटलं, काय फरक पडते कळलं तरी आपणाला तरी.
बर बर. हां,
मग आम्ही ते पेसल बेसल वापरला यांचा
वापरला आणि तसं जे रिझल्ट सगळ्यांना येतात
त्याच्या बी रिझल्ट आम्हाला चांगला वाटला, चांगला रिझल्ट वाटला.
त्याच्यापेक्षा पण चांगले रिझल्ट आले.
भुसभुशीत जमीन झाली म्हणा, मुळकाडा संख्या बघा कशी आहे उत्पन्न आणि
हां हां. आणि उत्पादन बघायला साहेब, एका तोड्याला जर साहेब 10,000 रुपये होत असतील, झेंडवाच किती तोडे येतो चव्हाण साहेब अंदाजे कमीत कमी,
होय
तरी 15च्या पुढे जाते, 15 ते 20 20 20.
आहे का नाही? 15 तोडे जर हे पहिल्या तोड्यात सांगतो साहेब, पहिल्या तोड्याला हे उत्पादन कमी असते.
होय,
सरासरी हाय असं जरी धरायला गेलं तर आपण 1.5 लाख रुपयाच्या आत अजिबात नाही.
नाही नाही येणारच नाही, खरंच आहे.
खरं आहे खोटं आहे? असं उत्पादन साहेब आपल्या उसाला तरी येते का हो?
उसाला कुठला हो एवढंच पण उसाला वाटणार आहे.
हां. आणि हे पीक किती दिवसाचं, किती महिने?
<laughs> अहो पीक 4 जास्त 3 महिने हो.
3 महिन्यात आपल्याला लखपती आपण होऊ शकतो कमी क्षेत्रात, आहे की नाही?
होय कमी क्षेत्रात. होय होय.
तर
म्हणजे रासायनिक मारण्यापेक्षा हे चांगलं होणार आहे आणि परत लोकांचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या सगळं चांगलं होणार सगळ्यांचे.
हां, आर्थिक सुबत्ता होणार आहे.
होय होय
म्हणजे अगोदर तुम्ही जे म्हणत होता की बाबा पावट्यामध्ये तुम्ही जो लॉस गेला होता तो लॉस तुम्हाला इथनं भरून निघाला.
होय होय. लॉस आता निघणार, आता भरून तर निघणार 100% असं वाटतंय आम्हाला.
जे तुम्ही गाडणार होता पीक द्यायला लागले, म्हणजे उत्पादन एवढे द्यायला लागले.
मग ते पीक द्यायला आम्हाला. होय द्यायला उत्पन्न.
गाडायचं बंदच झालं.
गाडायचं बंद झालं, आता काढायचं उत्पादन काढायचं चालू झाले.
आता उत्पन्न काढायचं चालू झालं हो.
गाडण्यापेक्षा काढलेलं चांगलं आहे की नाही?
होय चांगलं जातं ना. होय होय
म्हणजे हे ब्रीदवाक्य राम सरांनी काय सांगितलं बघा, मातीला पोषण द्या, ते तुम्हाला मातीला आपण जपलं तर माती आपल्याला जपणार आहे.
होय होय बरोबर आहे. मातीला जपायलाच पाहिजे नाही.
आपण ह्याच्या अगोदर काय केलं?
ह्याच्या आधी कुठला रासायनिक घालून रासायनिक नाहीच की,
मातीला कधी जपायचा प्रयत्न केला का? आपण सगळा खर्च कशावर केला? फवारणीवर केला,
फवारणीवर रासायनिक खतावर जास्त.
केला आहे की नाही?
होय काय नाही, जमीन हार्ड अशी भीत निघाली ना ना.
त्यांना फायदा झाला का? नाही झाला. म्हणजे दिवसेंदिवस आपण अधोगतीकडे चाललो होतो आणि आता कुठं चाललो आपण?
होय होय होय. आता बघा की आता प्रगती निघाली ना आता.
प्रगतीकडे चाललो, चाललो का नाही?
होय.
तर आपल्या भागातले जे काही शेतकरी आहेत साहेब, तर त्यांना तुम्ही संदेश काय द्याल, काय सांगाल तुम्ही त्यांना?
पण माती बलवान.
अहो वैदिक हे वापरायला पाहिजे प्रत्येकाने, चांगले वैदिकचे रिझल्ट आहे ते. तुम्ही त्या मानाने बघा. तुम्ही आता आम्ही स्वतः सांगितलंय, तुम्ही आणि वापरून बघा, प्रत्येकाने वापरून बघितल्याशिवाय कळणार नाही.
हां, कळणार नाही. हां, बर.
होय प्रत्येकाने हे चांगला रिझल्ट आम्हाला चांगला एक नंबर वाटलेला आहे.
हां,
आता तुम्ही उकरून बघितलं, आम्ही जमीन हाताने उकरली तर हाताने कसं बोध करून.
सगळी दाखवली तुम्ही, सगळं पोस्टमार्टम करून दाखवलेलं आहे, आहे का नाही?
होय ते ना कोणाला वाटते, तुम्हाला वाटते का बघा असं हाताने कोण उकरते बघा, कुठं दिसते का बघा, शक्य आहे का ते?
ते आता <laughs> नाही, हे कुठेच म्हणजे सहजासहजी शक्यतो केमिकलच्या रानात होत नाही.
अहो कुदळीनं आमचं हे रान कावट रान.
जिथे SCT वैदिकचा वापर आहे, जिथे SCT वैदिकचा वापर आहे तिथं असं हे चमत्कार बघायला मिळणार.
होय, असं होऊन मिळणार 100% मिळणार मिळणार.
सर, रोटरनं सुद्धा ते ढेकळं फुटत नव्हती यांची.
रोटरून ढेकळं पडत
काय म्हणला?
रोटर मारल्यावर
नव्हती.
फुटत नव्हती.
मोठ्या ट्रॅक्टरनं, बारक्या ट्रॅक्टरनं सोडत पावडरनं,
हां हां,
मोठा
मोठा 60 HP ट्रॅक्टरनं ढेकळं पडत नव्हती. असं ढेकळं असं दगड टाकलं का नाही पाकड टाकत मागं,
काय सांगताय?
दगड मारला तर माणूस मरल.
असं दगड लागायचं, असं गुंड्या करायचं, दगडाच्या गुंड्या करायचं.
तरी सुद्धा त्या रानात एवढी मशागत, एवढं जमीन पोकळ झालेली आहे 60 दिवसात.
एवढं हे झाले, पोकळ झाले 60 दिवसात.
बरं, ड्रीप ॲप्लिकेशनमध्ये काय वापरताय साहेब?
हे वय हे वापरलं होतं, सॉईल चार्जर वापरले.
सॉईलचं
कंटिन्यू वापरताय का नाही?
होय, कंटिन्यू
सॉईल चार्जर साहेब काय करते माहिती आहे का? तुमचे जे काय ढिकूळ जे मोठा होता का नाही, त्यानं सगळं चिलेटेड केलं. म्हणजे त्याचे भुसभुशीतपणा जो आहे, म्हणजे वैदिकला सपोर्टला द्यायसाठी आपल्यासाठी काय साहेब सॉईल चार्जर आहे.
भुसभुशी जमीन सॉईल चार्जर भुसभुशी, हां
म्हणजे काय केलं त्यानं, तुमची जमीन सगळी जी कडक होती ती वैदिकच्या बेसोल्डोसनं आणि सॉईल चार्जरनं त्याचं चिलेशन करून टाकलं, भुसभुशीत करून टाकली.
भुसभुशी जमीन केली सगळी.
एवढा चमत्कार जर आपल्याला पाहिजे असेल तर काय होईल?
होय, बघा की आता एक नंबर काम होणार आहे.
आता हे सर झेंडू सगळे
वैदिक वापरलं पाहिजे.
वैदिक वापरा पाहिजे.
सरी हे होणार बघा.
आता 5 फूट सरी होती आहे का नाही? आता पाठीमागं बघतो पवार साहेब, पाठीमागं अंतर किती राहिले हो?
होय,
झूम करतोय बघा मी,
हे आत्ता काय 2 फूट राहिले.
आहे का नाही? म्हणजे 3 फुटाचा विस्तार झालेला आहे.
होय होय.
किती दिवसात? 60 दिवसात.
3-4 फुटाचा विस्तार झाला आता. हो,
अजून एक महिन्याभरात जर हा प्लॉट सर आपण बघितला,
झाकणार पण
पूर्ण
पूर्ण आज जाता येणं शक्य
नाही नाही,
जाता येणार नाही यात, येणार नाही, येणार नाही.
येत नाही, येणार आहे का नाही? म्हणलं की तुम्हाला रासायनिकची पोती फुकटमध्ये दिली जातील तर तुम्ही वापराल का साहेब?
कोण वापरलं ना काय तर हे बघा की एवढी शेती सुद्धा सुपीक झाली आणि कोण वापरल का रासायनिक?
बर,
आता हातानं आपण जमीन उकर आल्या आणि रासायनिक कोण वापरलं का?
उकरायला लागले. हां,
आता पहिले ढेकळं आम्ही गोळा करून बांधाशी लावत होतो तर काय फुटत नव्हतं ढेकळं ते.
ढेकळं बांधायला लावत होता.
किंवा पाणी दिलं तर उमलायचं नाही, उमलत नव्हतं ढेकूळ, तसं राहायचं ढेकूळ असा.
बर,
मग ते उचलून बांधायला लावायचं आम्ही लावतो भाता.
म्हणजे एवढी वाईट अवस्था आली ती.
होय, आता बघा की हातानं करतोय आम्ही जमीन,
बर, म्हणजे आता बांधाची जी ढेकळं आहे ती जर आणून ह्यात घातली तरी सुद्धा ती भुसभुशीत होणार, होणार का नाही?
तर ते माती ते जमीन होणार, माती भुसभुशीत होणार तयार होणार होणार 100% होणार.
हा चमत्कार करतो केमिकलमध्ये होणार का हो साहेब?
वैदिक केमिकल्समध्ये कसं होईल हो?
हां, आहे का नाही?
वैदिकमुळे झाला होय हो.
राम सरांनी ही जी टेक्नॉलॉजी आणली साहेब,
वैदिक ते देव माणूस म्हणायचे म्हणून मिळाले म्हणायचे टेक्नॉलॉजी.
आहे का नाही? राम सरांना तुम्ही विशेष संदेश काय द्याल हो? काय सांगाल?
अहो साहेब जे देवासारखं साहेब भेटले ते, आणि तिने हे शेतकऱ्यांचं म्हणजे पोत सुधारायचं म्हणा, जमीन सुधारायची म्हणा, एक नंबर त्यांनी करून दिले म्हणायचे.
हां हां हां,
नाही रासायनिक म्हणजे रासायनिकमध्ये सगळी माणसं मरायचं काम झालं असं,
आज पण लुटायचंच काम केलं.
झालंच होतं, झाल्यात आणि लोकांनी सुधारणा, तुम्ही
तसं झालं तर जातं की. होय
जमिनी बाद झाली,
सुधारला असं जर
होय
माणसं बाद झाली.
प्रत्येक शेतकऱ्यांनी जर सुधारणा केली
होय, सुधारणा केली तरी अवश्य एक नंबर सगळे शेतकरी सुधारणार.
साहेब. अगोदर तुम्ही जर आता 10 वर्षाला शेती करता आहे का नाही, रासायनिक शेती, तुमच्यात प्रगती झाली होती का हो?
होय, 10 वर्ष, होय 10 वर्ष एवढी शेतकरी प्रगती होणार कशी होणार हो?
हां,
अहो रासायनिक खत किती दर किती वाढत बघा. आता 1700-1800 रुपये टिक्के झाले अहो 50 किलोचे.
बर,
कसं परवडणार सांगा ते?
बरोबर आहे, बरोबर. आणि त्यातनं एवढं घालूनच्या घालून जमीन नापीक व्हायला लागली, कडक व्हायला लागली.
असं आहे हो. नापीक व्हायला कडक जमीन आली हो, हार्ड आहे.
तुम्ही रानातले ढेकळून बांधायला लावायला लागला आहे का नाही?
होय, हार्ड एवढी जमीन आली. होय,
म्हणजे एवढा चमत्कार राम सरांनी एक एवढी सुंदर टेक्नॉलॉजी दिली, त्यांचा आपण सगळ्यांना आभार मानले पाहिजे, आहे का नाही साहेब?
चांगलं एक नंबर दिले अहो. आभारच मानाय पाहिजे, आभार मानाय देव माणूस मानाय पाहिजे.
आहे का नाही?
होय होय, भेटले.
देवाच्या रूपानंच आपल्यात अवतरली ती.
होय होय.
अजून सर फुटवा वाढायला लागले
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं?
पवार साहेबांचंच भेटलंय.
कळी.
पवार साहेब नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा की.
नमस्कार. कृष्णा शामराव पवार, राहणार साबळेवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हां हां,
आपलं शेतकरी मार्गदर्शन केंद्र आहे Shivshakti agro, Sablewadi.
Sablewadi.
Phone number आहे 8788130837.
Okay, thank you, best of luck sir.